जिथं सिनेमाला थिएटर मिळत नाही म्हणून मराठी चित्रपट निर्माते ओरडत होते, तिथे दशावतार मात्र सुरुवातीला तीनशे स्क्रीनवर दाखवला जात होता आणि आता तिसऱ्याच दिवशी त्याचे नऊशे पंचवीस शो सुरू झाले आहेत. मराठी प्रेक्षकांनी दशावतारला एवढा उचलून का धरलाय? पहिल्या तीन दिवसातच पाच कोटींचं कलेक्शन करून विकेंड नंतरही हा सिनेमा थिएटरमध्ये हाऊसफुल चाललाय. बुक माय शोवर प्रत्येक तासाला अडीच तीन हजार तिकीटं विकेंड नंतरही बुक होत आहेत. असं काय वेगळं आहे या सिनेमात तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओत करणार आहोत. दशावतारचा कुठलाही स्पॉइलर किंवा स्टोरी मी यात सांगून तुमचा सिनेमा बघण्याचा आनंद कमी करणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. मराठी मातीत बनलेला हा सिनेमा आपल्या संस्कृतीला दाखवतोय, त्यामुळे तो लोकांना कनेक्ट होतोय. आपण नेहमी हिंदी किंवा साऊथच्या चित्रपटांसोबत तुलना करायला जातो तेव्हा तिथेच विषय गणतो. मराठी सिनेमाने अनेकदा त्याचं वेगळेपण, वैशिष्ट्य सिद्ध केले, त्यामुळे त्याला नेहमी दुसऱ्या चष्म्यातून बघण्यापेक्षा चित्रपट म्हणून बघणं गरजेचं असतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची असते कथा आणि आत्ताच्या जगातली समस्या घेऊन, जंगल आणि जमिनीचा प्रश्न घेऊन दशावतार आला आहे. त्यामुळे याची कथा अतिशय कनेक्ट करणारी आहे. जिवंत प्रश्नांना घेऊन आलेली कथा फक्त कुठली तरी रहस्य सांगणारी किंवा कल्पना विश्वात रमवणारी नाही, तर आत्ताच्या जगण्याला सादर करणारी दशावतारची कथा ही चित्रपटाची जमेची बाजू आहे. काही जण म्हणत आहेत की स्टोरी थोडी लांबली आहे, पण परत एकदा तेच की आपल्याला नेहमी झापूक झुपूक करून फास्टमध्ये सगळं काही बघायचं असतं. सिनेमाची कथा जबरदस्त आहे, तुम्हाला स्पॉइलर द्यायचा नाही, त्यामुळे मी कथानकाविषयी जास्त काही बोलत नाही. दुसरा विषय आहे सिनेमॅटोग्राफीचा. जे कोकणातले आहेत, ज्याने कोणी कोकण बघितलंय त्याला प्रत्येकाला जाणवेल की मोठ्या पडद्यावर कोकण दाखवण्यात तिथली कौलाची घरं, पाऊस हे सर्व चित्र पडद्यावर उभा करण्यात दिग्दर्शकाला यश आले. एकंदरीतच काय तर फुल कोकणातली वाईब या सिनेमात आपल्याला पाहायला मिळेल. याचाच अनुभव मोबाईल किंवा टीव्हीवर नाही तर मोठ्या पडद्यावर पाहताना आपण त्यात गुंतून जातो. तिसरं कारण आहे अर्थात अभिनय. मी काय बोलणार, अनेकांच्या प्रतिक्रिया तुम्हीच ऐकत असाल. बाप अभिनय ज्याच्यासाठी दिलीप प्रभावळकर ओळखले जातात, सत्तरपेक्षा जास्त वय झालेलं आहे तरीही अशा भूमिका आणि अभिनय यासाठी लोक आवर्जून हा सिनेमा पाहत आहेत. अर्थात इतर अनेक पात्रही त्यांच्या चांगल्या अभिनयामुळे याला मोठं बनवत आहेत. Manjarekar आंचा रोल अजून जास्त असायला हवा होता हे मात्र अनेकांच्या तोंडून येते. चौथं कारण, हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही तर आपल्याच संस्कृतीचा, परंपरेचा आधार घेऊन आपल्याला काहीतरी शिकवतो, काही संदेश देतो.
कुणीतरी आपल्याला सांगितलं म्हणून काही संस्कार आपल्यावर होत नसतात. त्या संस्कारांनी, तत्वांनी आपल्या मनात खोलवर जागा बनवावी लागते. आपल्या मनावर चांगले संस्कार व्हावेत, नैतिकतेचे, माणुसकीचे, यासाठी सुद्धा अशा कलाकृती पाहणं गरजेचं असतं. एकंदरीतच फॅमिलीसोबत बघता येतो म्हणूनही हा सिनेमा लोकांना जाम आवडतोय. आणि शेवटचं म्हणजे तोडून मोडून जळवलेला हा सिनेमा नाही, कुठेही वाढीवपणा केलेला नाही. रिअल लोकेशन्सला अपार महत्त्व दिलेलं आहे. सैराट हिट होत होता त्यावेळी सुद्धा लोक म्हणायची इंटरवल नंतर तो बोर होतोय. पण जेव्हा एखादी कलाकृती ही सत्याच्या जवळ जाणारी असते तेव्हा तिथं जास्त अवडंबर किंवा देखावा नसतो. आपल्याला नेहमीच लार्जर दॅन लाईफ बघायची सवय आहे, पण दशावतारमध्ये एका साध्या कथेमधला साधा नायक खूप मोठी गोष्ट सांगून जातो, एवढंच लक्षात ठेवा. आणि निश्चिंत होऊन आपले पूर्वग्रह बाजूला ठेवून एक नंबर बनवलेला हा आपल्या मराठी मातीतला Dashavatar सिनेमा पाहायला तुम्हीही चित्रपटगृहांमध्ये जा. ज्यांनी कुणी हा चित्रपट पाहिला असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.